बीडकडून जालन्याच्या दिशेला जाणारा गुटख्याचा आयशर अंबड पोलिसांकडून जप्त. मठ पिंपळगाव शिवारात सापळा लावून गुटख्यासहित 60 लाखांचा आयशर जप्त. राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला लाखो रुपयांचा गोवा आणि अन्य कंपनीचा गुटखा घेऊन बीडहून जालन्याच्या दिशेने जाणारा आयशर काल रात्री अंबड पोलिसांनी सापळा लावत आयशरसह 60 लाखांचा गुटखा जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांनी दिली आहे. मात्र 18 तास उलटूनही या प्रकरणी तक्रार देण्यासाठी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी उदासीन असल्याचे दिसून आले. बीड येथून राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपनीचा गुटखा घेऊन आयशर क्रमांक A 01 AG 9227 हा जालन्याच्या दिशेने जाणार असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळाल्यानंतर रात्री पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक छोटूराम ठुबे यांनी आपल्या पथकासह मठ पिंपळगाव शिवारात सापळा लावून रात्री 10:30 वाजता सदरील आयशरला थांबवून चौकशी केली असता आयशरला चालक बाबूजान सय्यद यांनी गुटखा असल्याची माहिती देताच पोलिसांनी आयशर ठाण्यात आणून मालाची मोजणी केली. त्यात 16,80,000 रुपयांचा गोवा गुटखा, 28,57,000 रुपयांचा वजीर गुटखा असा एकूण 45 लाख रुपयांचा गुटखा आणि 15 लाख रुपयांचा आयशर जप्त केला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन, CV Thube, सहाय्यक फौजदार शेख हैदर, RD Chavan, police कर्मचारी हरकळ, गोहाडे, पाटील, वाघ, लहाणे, वंदन पवार आणि मस्के यांनी केली आहे.